मित्रांनो, छोटासा मुलगा घरामध्ये मोबाईल खेळत असताना बिबट्या हा घरात घुसतो आणि त्या लहान मुलाच्या हुशारीमुळे मात्र या बिबट्यालाच कैद व्हावं लागतं. असं काय घडलं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, बिबट्या जरी समोर दिसला किंवा बिबट्याचं नाव जरी ऐकलं तरी अंगावर काटा आल्याशिवाय नक्की राहत नाही. बिबट्या हा जंगल सोडून मानवी वस्तीमध्ये आता जास्त पाहायला मिळतो, त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. इथे मात्र बिबट्या चक्क घरामध्ये घुसला आणि काटा अंगावर येणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तितक्याच पद्धतीनं viral देखील झाला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा लहान छोटासा मुलगा मोबाईलवर गेम खेळत बसला होता. तो मोबाईलमध्ये व्यस्त असताना अचानक त्या दरवाजातून एक बिबट्या घरात घुसताना तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतोय. तेव्हा हा लहान मुलगा सोफा सेटवर मोबाईलवर गेम खेळत बसला होता. हा बिबट्या आत शिरताना त्या मुलानं पाहिले. त्यावेळी हा मुलगा न घाबरता किंवा न ओरडता त्याने संयम राखत आपली हुशारी दाखवत प्रेझेंट ऑफ माइंड काय असतं याचा नजारा दाखवत त्या लहान मुलाने तेथून शांतपणे उठून तो दरवाजा ओढून घेतला आणि बाहेर गेल्यानंतर त्या दरवाजाला बाहेरून कडी घातली आणि दरवाजा लॉक केला. मित्रांनो, हा बिबट्या ज्यावेळी घरात घुसला त्यावेळी त्याने न गोंधळता आपली हुशारी दाखवत त्या बिबट्याला कैद केलं. तेथे जर एखादा दुसरा व्यक्ती असता तर त्याने आरडाओरडा केला असता, मात्र या लहान मुलाने भयभीत न होता प्रेझेंट ऑफ माइंड आपली हुशारी दाखवत त्याने बिबट्याला कैद केलं आणि सर्वांची मने देखील जिंकली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.